आपण पाहताय महाधुरळा.
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणारं.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणारं.
नमस्कार, महाधुरळामध्ये स्वागत. चंदगड पाठोपाठ आता कागलमध्येही राजकीय भूकंप होताना दिसतोय. दोन्ही राष्ट्रवादी इथे एकत्र आले आहेत. विशेष म्हणजे मंत्री हसन मुश्रीफ आणि समरजित घाटगे हे दोन्ही गट एकत्र आले आहेत. त्यासोबत संजय घाटगे आणि संजय मंडलिक हे सुद्धा एकत्र येण्याची चिन्ह निर्माण झालेली आहेत. सगळ्यांनी आता जागा वाटून घेतलेल्या आहेत. तिकडे मुरगुडमध्ये प्रवीणसिंह पाटील यांनी नुकताच भाजपमध्ये प्रवेश केला होता. त्यांची पत्नी सुहासिनी पाटील या आता शिवसेनेच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार आहेत. त्यामुळं मुरगुडला तडजोड झाली, तशीच तडजोड आता इथं कागलमध्ये होताना दिसत आहे. कागलमध्ये नगराध्यक्षपद बिनविरोध करण्यासंदर्भात चर्चा जोरात सुरू आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मंत्री मुश्रीफ आणि समरजित घाटगे हे दोन्ही गट इथं एकत्र आलेले आहेत. जागा वाटप सुरू झालेलं आहे. अकरा जागा आणि बारा जागा असं वाटून घेण्यासाठी आता हालचाली वाढलेल्या आहेत. एकूणच निवडणूक बिनविरोध होणार. समरजित घाटगे गटाला एकूण आठ जागा मिळण्याची शक्यता आहे. दोन जागा संजय घाटगे गटाला आणि एक जागा मंडलिक गटालाही मिळण्याची चिन्हे आहेत. येत्या दोन तासात या संदर्भातला फॉर्म्युला निश्चित होईल. बिनविरोध निवडणूक होणार आणि नगराध्यक्षपद मंत्री मुश्रीफ गटाला मिळणार अशी शक्यता आहे. एकूणच राजकीय भूकंप आता कागलमध्ये झाला आहे. चंदगडमध्ये दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आले, तिथं भाजप विरोधात आहे आणि दुसरीकडे मुरगुडमध्ये समझोता झाला, मंडलिक गटाला नगराध्यक्षपद देण्यात आलेलं आहे. कागलमध्ये मुश्रीफ गटाला पहिल्यांदा नगराध्यक्षपद मिळणार आहे. अडीच अडीच वर्षाचा फॉर्म्युला ठरल्याचीही चर्चा आहे. पहिलं अडीच वर्षे मुश्रीफ गटाला हे मिळणार आहे. यामुळं आता नगरपालिका निवडणुकीत मोठ्या राजकीय हालचाली जोरात सुरू आहेत. तेवीसपैकी बारा जागा मुश्रीफांना, अकरा जागा इतरांना वाटप झालेलं आहे. अतिशय शेवटच्या टप्प्यात आता चर्चा आहे. तासाभरात या संदर्भातला निर्णय होण्याची चिन्ह आहेत. काही झालं तरी कागल आता राजकीय भूकंप होणार आणि नगराध्यक्ष बिनविरोध होणार अशी चिन्ह आहेत. पण असं होऊ नये यासाठी शिंदे गट काय करणार हे महत्त्वाचं आहे. शिंदे गटाची भूमिका इथं आता महत्त्वाची आहे. शिंदे गट अर्थात मंडलिक गट भूमिका महत्त्वाची आहे. मंडलिक गट काय करणार यावरच बरंच काही अवलंबून आहे. सध्या तरी कागलमध्ये घाटगे आणि मुश्रीफ गट एकत्र आला आहे ही सगळ्यात मोठी बातमी आहे. विधानसभा निवडणूक एकमेकांच्या विरोधात लढलेले घाटगे आणि मुश्रीफ आता मात्र एकत्र आलेले आहेत. हा धक्का कोणाला आणि आनंद कोणाला याची चर्चा आता जोरात सुरू आहे. आगामी राजकारणाची झलकच या निमित्तानं पाहायला मिळालेली आहे. अशाच राजकीय घडामोडी आपल्याला पाहायला हव्या असतील तर आत्ताच सबस्क्राईब करा महाधुरळा यूट्यूब चॅनल. धन्यवाद.